रक्षाबंधन जवळ आले, अगदी उद्यावरच आलंय, पण अजूनही काही रक्षाबंधनची तयारी केली नाही आहे. ऑफिसचं काम आहे, घरचं काम आहे, तरीही भावासाठी एखादं काहीतरी गोड असं करायला पाहिजे. असं जर तुम्हाला वाटत असेल आणि हेल्दी पण करायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर एक एक वाटीच्या मापाने इथं अंदाजे मी पिस्ता घेते. काजू, बदाम, पिस्ता जे ड्रायफ्रूट्स तुम्हाला आवडत असतील किंवा अक्रोड वगैरे आवडत असतील तर तेही घेऊ शकता. मी इथं एक वाटी बरोबर मिक्स असे काजू आणि बदाम घेतलेले आहेत. आणि इथे मी एक अर्धी वाटी टरबुजाच्या बिया घेणार आहे. आता आपण हे चॉपरमध्ये बारीक करून घेऊया. आपल्याला अगदीच पूड पण करायची नाही आहे मिक्सरमध्ये घालून, त्यामुळे मी इथे चॉपरमध्ये बारीक करून घेणार आहे. शक्य असेल तर आपल्या सुरीनी वगैरे हे थोडेसे छोटे छोटे काप करून घ्यायचे, ओबडधोबड काप करायचे. हे एवढं जोरात केलं की माझ्याकडनं तुटूनच गेलं. चला आता रक्षाबंधनला छान असं भारीतलं चॉपरच घेते भावाकडनं. तुम्हाला काय वाटतं? हे बऱ्यापैकी असं ओबडधोबड झालेलं आहे, तरी थोडेसे थोडेसे मोठे पीसेस आहे ते मी आता चाकूने सुरीनेच कट करून घेते. थोडंसं आता सुरीने करताना इकडे तिकडे उडतील, पण रक्षाबंधनसाठी छान गिफ्ट मिळणार आहे, त्यासाठी थोडे कष्ट तर करावेच लागतील ना. हे बघा, जे आपलं चॉपर तुटलं होतं की नाही ते ओंकार दुरुस्त करतोय. माझं म्हणणं असं आलं की रक्षाबंधनला एवढं स्वस्तात नाही कटवायचं भावाला, त्यामुळे चॉपरची आयडिया कॅन्सल. आपलं चॉपर दुरुस्त केलेलं आहे. एकदम असं मऊ असं खजूर घ्यायचं आहे, त्यामध्ये बिया आहेत. आता मी पटपट असे बिया काढून घेते, एकदम इझिली निघतात हे. बरं, आता हे जे आपण ड्रायफ्रूट्स घेतले आहेत थोड्याशा तुपावर आपण हे परतून घेणार आहोत. अगदी एक दोन ते तीन मिनिटं परतून घ्यायचं आहे. अगदी एक ते दोन चमचे तूप लागतं. काजू, बदाम आणि पिस्ता हे तिन्ही पण मी एकदाच तुपावर परतून घेते. बरं, आपण ह्या जे रेसिपीमध्ये जे ड्रायफ्रूट वापरले त्याऐवजी आपण भाजलेल्या शेंगा, डाळे किंवा आपले जे चना असतात ना भाजलेले ते वापरले ना तरीही चालतील. हे बघा, छान असं परतत राहायचंय एकसारखं, जेणेकरून असं खालची बाजू जी आहे ती करपून जाणार नाही. यामध्ये जर अक्रोड कट करून घातले तरीही छानच. हे बघा, मस्त असं आपलं हे तुपामध्ये परतून तयार आहे. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. मस्त असे गरम असल्यामुळे मी स्टीलच्या प्लेटमध्येच काढून घेते. याच पॅनमध्ये मी पुन्हा एकदा दोन चमचे तूप घेते.
आणि त्यामध्ये आपण खजूर एक दोन ते तीन मिनिटं परतून घेणार आहोत. आपण जे बिया काढून घेतलेले होते खजूर ते आता आपण यामध्ये एक दोन ते तीन मिनिटं परतून घेऊयात. दोन ते तीन मिनिटं म्हणण्यापेक्षा थोडासा असं घट्ट गोळा व्हायला पाहिजे, तसंच आपण परतून घेऊयात ते. हे बघा आता कसं असं छान गोळा होतोय आणि मऊ झालेलं आहे हे. आता मी गॅस बंद करते. थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे आणि मग आपण पुन्हा एकदा मिक्सरमध्ये हे बारीक करणार आहोत. हे बघा, हे थोडंसं मिश्रण आता थंड झालेलं आहे. आपण मिक्सरमध्ये हे बारीक करून घेऊयात. मऊ झालेलं आहे हे. आता आपण हे बटर पेपरवर काढून घेऊया. थोडंसं बटर पेपरला ना मी तूप लावून घेते, जेणेकरून आपल्या वडीला किंवा बर्फी म्हणा त्याला छान अशी वरून शाईन येईल. आता आपलं जे हे मिश्रण आहे ते आपण ह्याच्यावर घालूयात. आता जे ड्रायफ्रूट्स आणि आपण बिया जे घेतले आहेत ते ह्याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. हाताला असं चिटकू नये म्हणून मी बटर पेपरनेच व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे. बटर पेपरला तूप लावल्यामुळे बटर पेपरला काही चिटकणार नाही आहे. फक्त आता व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, छान असं तुम्हाला वाटेल की हे मिक्स होईल का नाही, पण व्यवस्थित खजुराच्या चिकटपणामुळे थोडंसं आणि तुपामुळे वगैरे हे व्यवस्थित मिक्स होतं. अजिबात चिटकत नाही बटर पेपरला पण, बघू शकता तुम्ही. हे बघा, आता हे व्यवस्थित एकदा मिक्स झालं ना की आपण ह्याला छान असा गोल आकार देऊयात. तुम्हाला स्क्वेअर शेपमध्ये हवे असेल तर त्या कंटेनरमध्ये तुम्ही असं स्क्वेअर शेपमध्ये घालू शकता आणि सेट व्हायला ठेवून द्या. आता मी हे असं थोडंसं व्यवस्थित खालीच असं रोल करून घेते. थोडंसं गोल शेप येण्यासाठी मी खालीच असं आता कट्ट्यावर गोल फिरवून घेते. मस्त असं तुम्हाला मी दाखवते ओपन करून. हे बघा, छान असे आपले गोल शेप आलेला आहे. आता आपण याला थोडंसं सेट झालं की कट करून घेऊयात. थोडीशी फ्रीजमध्ये सेट करायला ठेवली होती जेणेकरून ही पटकन सेट होईल वडी. हे बघा, मस्त अशी सेट झाली आहे. आता आपण कट करून घेऊयात. हे बघा, एकदम मस्त असं कट होऊन जाते. थोडीशी पण सेट होऊ द्यायची आहे. आणि जर तुम्हाला कट होत नाही असं वाटत असेल किंवा चिटकत असेल तर थोडंसं तूप लावा, पण शक्यतो सेट झाल्यावर अजिबात चिटकत नाही चाकूला आपण किंवा सुरीला आपण जे म्हणतो.
आता कर. हो.
मस्त असे काप होत आहेत. तुम्हाला आवडतील तसे छोटे मोठे cut करून घेऊ शकता.
One, two, three, four, five, six.
ओजस्वी, आज स्कूलमध्ये तुम्हाला काय शिकवलं?
Rakhi.
Rakhi शिकवली. मग Rakhi केली का तू?
हो.
Very good. दाखव बरं सगळ्यांना. तू कोणती Rakhi केली ओजस्वी?
फुलची.
अरे वा, मस्त. दाखव सगळ्यांना. आता ही तू कोणाला बांधणार? ही Rakhi कोणाला बांधणार तू?
जय बाप्पाला.
ओके.
सगळे कट का करते?
सगळे कट करायचे आणि खायचे सगळेजण.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen, sixteen, seventeen,
मस्त असे आपले हेल्दी बाईट्स म्हणा किंवा आपल्याला रक्षाबंधनसाठी स्पेशल अशी बर्फी रेडी आहे. आता आपल्याला ओजस्वी खाऊन दाखवणार आहे. कशी झाली आहे?
nine, four.
आवडली तुला? तुपावर भाजल्यामुळे छान असे क्रंची झालेले आहेत ड्रायफ्रूट्स आणि मौसूदपणा खजुराचा, त्यामुळे ही रेसिपी नक्की करून बघा. हेल्दी बाईट्स म्हणून देखील खाण्यासाठी उपयुक्त आहेत. अशाच रेसिपींसाठी चॅनलला.